घेतला आणि त्याच्यामध्ये एका मोठ्या नेत्याची विकेट सुद्धा त्या ठिकाणी पडली बरं का, तीही क्लीन बोल्ड त्या ठिकाणी त्यांच्यावरती जाण्याची पाळी त्यांना आली, कारण त्यांचे सहकारी जे आहेत हे सहकारी लोकांनी हा उद्योग त्या ठिकाणी केलेला होता. आणि ठीक आहे, आता चाललंय काही काही वेळा हे जिंदाबाद ते जिंदाबाद ते अमकं ते तमकं. तर माझं मत आहे की बाबा जिंदाबाद कोणाचं म्हणावं याचंही कुठंतरी भान त्या ठिकाणी राहिलं पाहिजे. कोणाचा जिंदाबाद करतो आपण? जे दुसऱ्यांच्या लेकराला धडधडीत त्या दुपारा मारतात त्यांचा बी जिंदाबाद करायचं म्हणलं ते अंगार आहे बाकी सब अंगार, अशा पद्धतीचे लोक घोषणा देतात. अशा घोषणा बघितल्याच्या नंतर नेमकं समाज मन कुणीकडे निघालेले आणि वारकरी संप्रदाय आहे का आपल्या इथं? आपला फुले शाहू आंबेडकरांचा maharashtra म्हणायचा, मग तुम्हाला याचा नैतिक अधिकार आहे का? मग तुम्ही महात्मा फुले वाचले का? तुम्ही शाहू वाचले का? आंबेडकर वाचले का? शंभर टक्के नाही. रयतेचा राजा छत्रपती शिवाजी राजा वाचला का? वाचलाच नाही. अशी एकंदरीत परिस्थिती त्या ठिकाणी दिसते काही काही ठिकाणी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मी इतर प्रश्नावरती त्या ठिकाणी बोलणार नाही, परंतु ह्या प्रश्नावरती आपल्याला या ठिकाणी विनम्रपणे सांगतो. आता जास्त काही हे मंजूर करतो ते मंजूर करतो नाही, तर राज्याचे मुख्यमंत्री अतिशय चांगल्या पद्धतीने या राज्याला डेव्हलपमेंटच्या दिशेने घेऊन त्या ठिकाणी निघालेले आहेत. त्यांना सहकार्य आणि साथ देण्याची आवश्यकता आहे. मधल्या कालावधीमध्ये काय आहे की कामापेक्षा जास्त मंजुऱ्या मिळाल्यामुळं तिथं थोडीशी अडचण निर्माण झालेली, परंतु सर्व लोकांचं समाधान आणि डेव्हलपमेंटच्या बाबतीतलं सुद्धा समाधान हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी करतील.